मागच्या दीड महिन्यापासून देशात लोकशाहीचा उत्सव पाहायला आणि अनुभवायला मिळाला, तो म्हणजे जगातली सर्वात मोठी लोकशाही असलेल्या आपल्या देशातल्या निवडणुका. एकूण 7 टप्प्यातल्या या निवडणुकीनंतर प्रतीक्षा आहे ते निकालाची. अखेरचा टप्पा झाला की मग ओपिनियन पोल आणि मग प्रत्यक्ष निकाल. आता निकाल 4 जूनला असला तरी अनेकांना उत्सुकता असते ती ओपिनियन पोलची. पण हे ओपिनियन पोल खरंच तंतोतंत खरे ठरतात का, हा सवाल आहे. ओपिनियन पोल विषयी एक व्हिडिओ आम्ही केलेला आहे, BAKHARLiveवर तो तुम्हाला पाहायला मिळेल. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिसेल. आता या व्हिडिओमध्ये आतापर्यंतच्या ओपिनियन पोलमध्ये काय रोख होता, ओपिनियन पोलचे आकडे आणि प्रत्यक्ष निकाल अशा किमान 3 निवडणुकांच्या आकडेवारीवरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नजर टाकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ मध्येच स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणूक यावेळी नेहमीपेक्षा थोडी वेगळी ठरली. NDA विरुद्ध INDIA किंवा INDIA आघाडी असा सामना देशभर पाहायला मिळाला. आपल्या राज्यात तर एकाच पक्षाचे दोन दोन भाग पडून एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळाले. म्हणूनच यावेळच्या निकालाची उत्सुकता नेहमीपेक्षा जरा जास्तच आहे. विश्लेषक देखील बुचकळ्यात पडतील अशी सध्याची परिस्थिती आहे. मतदार हाच खरा राजा हे 4 जूनला स्पष्ट होणार आहे. त्यापूर्वी आपण आधीच्या 3 निवडणुकांमधला ओपिनियन पोल काय होता, त्याची आकडेवारी, त्यावरती एक नजर टाकूया. NDAचं सरकार 2014 पासून आहे. तत्पूर्वी 2009 साली Congress प्रणित UPAचं सरकार स्थापन झालं होतं. 2014 साली 7 एप्रिल ते 12 मे या कालावधीमध्ये निवडणुका घेण्यात आल्या, तर 16 मे रोजी निकाल जाहीर झाला. पुढे 2019च्या निवडणुका 11 एप्रिल ते 19 मे या कालावधीत झाल्या, त्याचा निकाल 23 मे रोजी लागला. आता 2009 पासून या पोलच्या आकड्यांवरती एक नजर टाकू. जसं आपल्याला माहिती आहे, 2009 साली Congress प्रणित UPA सरकारला बहुमत मिळालं होतं. त्या निवडणुकीत सरासरी 4 एक्झिट पोल्सनं विजयी बाजूला मिळणाऱ्या जागा कमी सांगितल्या होत्या. या एक्झिट पोल्सच्या सरासरी आकडेवारीनुसार UPAला 195 जागा तर NDAला 185 जागा वर्तवण्यात आलेल्या होत्या. पण प्रत्यक्षात काय झालं? प्रत्यक्षात UPAला 262 आणि NDAला 158 जागांवरतीच समाधान मानायला लागलं. प्रत्यक्षात निकाल काय आला तर Congress आणि भाजपला अनुक्रमे 206 आणि 116 जागा मिळाल्या होत्या. म्हणजे ExitPoll फेल झाले होते. आता पुढच्या निवडणुकीत काय झालं होतं बघा.
2014ला झालेल्या निवडणुकांमधले एक्झिट पोल्सचे आकडेही फारसे बरोबर नव्हते किंवा तंतोतंत नव्हते असं आपण म्हणूया, पण बहुमताच्या बाजूनं काहीसे ते झुकणारे होते. सरासरी 8 एक्झिट पोल्सनं भाजपा प्रणित NDAला 283 जागा आणि Congress प्रणित UPAला 105 जागांचा अंदाज वर्तवलेला होता. पण प्रत्यक्षातली आकडेवारी ही चकित करणारी होती. त्यावेळी NDAला 336 जागा तर UPAला फक्त 60 जागा मिळाल्या. यात भाजपला 282 आणि Congress ला फक्त 44 जागा मिळाल्या होत्या. 2014 प्रमाणेच 2019च्या निवडणुकांवेळी देखील NDAला मिळालेल्या जागांपेक्षाही कमी जागा एक्झिट पोल्समध्ये सांगण्यात आलेल्या होत्या. सरासरी 13 एक्झिट पोल्समध्ये भाजपा प्रणित NDAला 306 जागा तर Congress प्रणित UPAला 120 जागांचा अंदाज वर्तवण्यात आलेला होता. पण प्रत्यक्षात NDAला किती जागा मिळाल्या तर तब्बल 353. या उलट UPAला मिळाल्या फक्त 93 जागा. यात भाजपच्या 303 जागा तर Congress च्या 52 जागांचा समावेश आहे. हे आहेत मागच्या 3 निवडणुकांमधले एक्झिट किंवा ओपिनियन पोलचे आकडे. प्रत्येक निवडणुकी गणिक या पोल करणाऱ्या संस्थांची संख्या वाढतीये, पण अंदाज मात्र चुकतायत किंवा तंतोतंत येत नाहीत असं आपण म्हणूया. ओपिनियन पोलच्या चर्चांमध्ये सहभागी व्हायचं की नाही यावरून नेत्यांमध्ये तुतुमेमे पाहायला मिळतीये. या पोल्सच्या डिबेटमध्ये सहभागी होण्यास Congress इच्छुक नाहीये, तर याच मुद्द्यावरून गृहमंत्री अमित शहा यांनी Congress ला टोले लगावलेले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मते 2 दिवस उशिरा आकडे कळाले तर काय बिघडतंय, ओपिनियन पोलवरती आपला विश्वास नाहीये असं त्यांचं स्पष्ट मत आहे. या सगळ्या तर प्रातिनिधिक प्रतिक्रिया आहेत. अशा विविध पक्षांमधल्या नेत्यांच्या विविध प्रतिक्रिया आहेत. या व्हिडिओत आम्ही तुम्हाला आतापर्यंतच्या ओपिनियन पोलची रियालिटी सांगितलेली आहे. त्यामुळे ओपिनियन पोलपेक्षा जास्त उत्सुकता प्रत्यक्ष निकालाची असेल, जो 4 जूनला लागणार आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.